नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत ना? मित्रांनो, आज आपण आलो आहे ते वाड्यामध्ये आणि आज आपल्याला कोंबड्या खरेदी करायच्या आहेत आपल्या नवीन फार्मसाठी. तर आपलेच एक सबस्क्रायबर आहेत ज्यांनी आपल्याकडून ट्रेनिंग घेतली, तर त्यांच्या इथे पाण्याचा सध्या प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं म्हटलं त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला. तर आज आपण त्यांच्याकडे पॅरेंट्स घ्यायला आलो आहे. जवळपास 100च्या वर त्यांच्याकडे मस्त पॅरेंट्स आहे आणि खूप छान असा पॅरेंट्स आहे. तर कुक्कुटपालनामध्ये भरपूर अशा अडचणी येतात आणि काय काय असतात आणि त्याच्यामुळं आपल्याला काय काय सहन करावं लागतात, आज सर्व त्या फार्मरकडून आपण जाणून घेणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, किती वर्षाने तुम्ही कुक्कुटपालन करताय?
कुक्कुट पालन आपण 3 वर्षापासून करतोय.
3 वर्षापासून. तुमचा जो आता तुमचं कुक्कुटपालन आहे, तर एक घराच्या मागेच तुम्ही सुरू केलेलं कुक्कुटपालन आहे. तर तुम्हाला या 3 वर्षामध्ये काय अनुभव आला? म्हणजे खरोखरच कुक्कुटपालन करणं जेवढं सोपं वाटतं, म्हणजे जसं यूट्यूबला व्हिडिओज बघून करणं सोपं वाटतं, तेवढं प्रत्यक्षात करणं सोपं आहे का?
नाही, थोडं सोपं नाही यूट्यूबवर बघून करणं एवढं.
मग काय सांगाल तुम्ही जे जे कुक्कुटपालन करतात त्यांना काय सांगाल, तुमचा अनुभव काय सांगाल?
माझा अनुभव असा आहे का अगोदर प्रशिक्षण घ्या कुक्कुटपालनाबद्दल, माहिती पूर्ण या करा, नंतरच कुक्कुटपालनाला सुरुवात करा.
प्रशिक्षण तर तुम्ही समजा आता माझ्याकडे ह्या 1-2 महिन्याआधी घेतले, पण त्याच्या आधी तुम्हाला काय अडचणी येत होत्या आणि त्याच्यानंतर प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला काय अडचणी आल्या?
घेतलं. प्रशिक्षण घेण्या अगोदर मला अडचणी अशा आल्या, म्हणजे औषधं वगैरे, लसीकरण हे जास्त माहिती नव्हतं ना, त्यांचे पिल्ल्यांचे किंवा कोंबड्यांचे संगोपन कसे करायचे ते माहिती नव्हतं.
हम्म, हम्म,
प्रशिक्षणानंतर फार या झालं मला त्याच्या 2 वर्षा अगोदर पण मी केलं होतं कुक्कुटपालन, कडकनाथ केलं होतं, RR केलं होतं.
हम्म, हम्म, हम्म,
पण नंतर मी आता गावठीकडे का वळालो, कारण का त्यांची इम्युनिटी ताकद जरा जास्त असते, पण त्यांना पण आपल्याला वॅक्सिन वगैरे करावं लागतं.
हम्म, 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 हम्म.
गावठीमध्ये वॅक्सिन वगैरे आपण करत नाही असा फार गैरसमज आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे प्रशिक्षण घ्या व्यवस्थित, मगच त्याला सुरुवात करा.
मग मग आता सध्या तुम्ही जे काही पिल्लं तयार करताय किंवा कोंबड्या तयार करतायत, मग तुमच्या इकडे त्यांना मागणी आहे का?
हो, मागणी आहे.
लोक तुमच्या इकडे येतात की तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताय?
नाही नाही, गावठीला लोक आपल्याकडे येतात.
अच्छा. तर बरेच लोक सांगतात की गावठी कोंबड्या केल्या म्हणजे गावठी कुक्कुटपालन चालू केलं तर ते आम्हाला विक्रीसाठी प्रॉब्लेम येतो.
नाही नाही, विक्रीसाठी ते प्रॉब्लेम येत नाही. आपल्याकडे कसं आहे, ओरिजिनल गावठीला आपण प्रॉब्लेम येत नाही ते.
हम्म. बरोबर. तर कसं आहे, हां, आता मी प्रत्येक याच्यामध्ये सांगत असतो की कसं आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही कुक्कुटपालन करता तुमच्या इथे काय विकलं जातं त्यानुसार तुम्ही हे करा.
डीपी क्रॉस गावरान त्याला येतो.
आता आमच्याकडे गावठीला डिमांड आहे तर गावठी ठेवलं तरच ते विकलं जाईल. आता तुम्ही कडकनाथ समजा सांगितलं की कडकनाथ ठेवलं तर तुम्हाला विकताना भरपूर अशा अडचणी आल्या.
भरपूर प्रॉब्लेम आला मला त्याच्यात.
कारण कसं कडकनाथ खाणारे पाहिजे तसे लोक नव्हते.
आणि आपल्याकडे मागणी पण नाही आहे त्याला.
तर सध्याच्या कंडिशनमध्ये तुमच्याकडे किती कोंबड्या आहेत?
सध्याकडे आपल्याकडे पॅरेंट्समध्ये 90 कोंबड्या आहेत आणि 10-12 कोंबड्या आहेत.
अच्छा, म्हणजे एक 100चा पॅरेंट्स आहे तुमच्याकडे.
हां, 100चा पॅरेंट्स आहे.
मग सरासरी तुमच्याकडे सध्या किती अंडी निघतात?
20 ते 25 अंडी आपली सरासरी निघतात, 25च्या आतच.
ओके. आणि बाकीच्या ज्या कोंबड्या आहेत त्या आता आपण पुढे बघणार आहे, इकडे घरगुती म्हणजे जुगाडू पद्धतीने. मग हां, म्हणजे हे प्रॉपर शेड आहे की?
हां, हेच आपलं जुनं शेड होतं. नाही, हे रूम होते, ते रूमचं रूपांतर बंद राहण्याबद्दल म्हणून ते खोलून त्यांचं मी शेडमध्ये रूपांतर केलं.
हां, ओके. तर आपण ते पण बघणार आहेत. आणि मित्रांनो हे बघत असाल तर हे यांचं घर आहे. घराच्या समोरच त्यांनी नॉर्मल असं हे केलं. आणि सर इकडे तुमची टोटल जागा किती आहे ही?
ही समोर आपला बाग आहे 1 एकराचा, त्याला आपण कंपाऊंड केलेले,
हां हां, ओके. म्हणजे वॉल कंपाऊंड पूर्ण केले तुम्ही.
पूर्ण केलेले
आणि ह्या साईडला मुरगा जाळी लावली आहे मित्रांनो.
लावले.
बाकी तुम्ही बघत असाल तर टोटल आंब्याची बाग आहे. 2 एकरमध्ये हा फार्म आहे. आणि पूर्ण या पद्धतीने पूर्ण त्या साईडला कोट बांधलेला आहे. आणि तुम्ही बघत असाल तर ही क्वालिटी बघा, ही दाढीवाली कोंबडी आहे, हा कोंबडा आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो प्युअर गावठी कोंबड्याचं पालन करतायत. आणि तुम्ही बघत असाल तर हा एक <laughs> टाईपचा उकीड आणि हे झाड आहे, तर सावलीमध्ये हे पूर्ण असं कुक्कुटपालन करतात. सर इथे कोंबड्या तुमच्या कुठे बाहेर जात आहेत की कसं काय, इकडेच राहतात?
नाही नाही, आपल्या कोंबड्या इथेच राहतात.
ओके. आणि सध्या तुम्ही ज्या कोंबड्या अंड्यावर बसून पिल्लं काढताय की इन्क्युबेटरचा वगैरे वापर करताय?
सध्या इन्क्युबेटरचा आपण वापर नाही करत, अंड्यावरच बसूनच आपण पिल्ली काढतो.
ओके. मग पिल्लांची ब्रूडिंग तुम्ही वेगळी करताय की कोंबड्याच्या सोबतच करताय?
नाही, पिल्ल्यांची ब्रूडिंग आपण वेगळी करतो ना.
नाही, म्हणजे बरेच लोक काय करतात की कोंबडीच्या बरोबरच पिल्लं सोडतात.
नाही नाही, आपण सोडत नाही.
हां, तर त्याचा तुम्हाला काय अनुभव आला म्हणजे?
त्याच्याने काय होतं, आपण कोंबडीच्या जोडी सोडल्या का ती त्यांना जास्त फिरवते आणि खायला कमी शिकवते, जास्त शिकवते ती, पण वाकरते जास्त येते पण त्यांच्या या होते,
बरोबर. बरोबर. म्हणजे त्यांना जेवढं पाहिजे तेवढं खायला प्यायला टाईम टाईम भेटत नाही, ऊब भेटत नाही.
खायला मिळत नाही, भेटत नाही.
तर ह्याच गोष्टी आम्ही ट्रेनिंगमध्ये शिकवत असतो. आता तुम्ही एकाच वेळेस आता बरेच लोक काय करतात की एक एक दोन दोन कोंबड्या बसवतात आणि ते पिलं निघाल्यानंतर खूप असा प्रॉब्लेम होतो.
हो ना.
तर तुम्ही कशा पद्धतीने करता?
मी रोजची अंडी 20-25 जी मिळतात ती दररोजची उचलतो आणि आठवड्यातून एकदा ती पूर्ण अशी 100-120 अंडी बसवतो कोंबड्या.
बरोबर. म्हणजे त्याच्याने निघणारा रिझल्ट चांगला येतो, त्याचं वॅक्सिनेशन प्रॉपर करता येतं, सगळ्या गोष्टी करता येतात.
हां, रिझल्ट चांगला येतो, सगळं वॅक्सिन प्रॉपर होते, पूर्ण वॅक्सिन करायला आठवड्याला ते चांगलं पडतं. पक्षी पण 70-80.
वॅक्सिनच्या बाबतीत तुम्ही काय सांगा, म्हणजे तुम्हाला काय अनुभव आहे, वॅक्सिन केल्याचा फायदा आहे का?
हां, वॅक्सिन केल्याचा फार फायदा आहे, कारण का आता पॅरेंट्स स्टॉकला पण आपण R2B केलाच पाहिजे. लहान पिल्ल्यांना पण लासोटा 7व्या दिवशी, 21व्या दिवशी गंबुरो, परत लासोटा बूस्टर, हे लसीकरणामुळे पिल्ल्यांची मॉर्टॅलिटी दर कमी होते.
बरोबर आहे. तर
लसीकरण हा गरजेचंच आहे गावठीमध्ये पण.
तर कसं आहे मित्रांनो, गावठी जरी असली तिला लसीकरण असणं गरजेचं आहे. सरांनी चुकून सांगितलं की 21व्या दिवशी गंबुरव, तर 21व्या दिवशी लासोटा बूस्टर केलं जातं.
गंबू, हां, छोटा बुस्टर.
हां, हां, तर त्या हिशोबाने त्या गोष्टी असतात. ठीक आहे, तर आता आपण ह्या आता कोंबड्या तुम्ही बघतायत, मस्त सावली आहे आणि 2 एकरचा भाग असून सुद्धा कोंबड्या तुम्हाला त्या साईडला दिसत नाही आहेत आणि इकडे कुठेही जास्त उंचीचा हे नाही आहे, तरी पण कोंबड्या त्या बाजूने जात नाही, कारण इकडे खाद्याची भांडी तुम्ही बघत असाल तर भरपूर अशी आहेत. आणि त्याचबरोबर इकडे सांगाल तर पाण्याची सोय व्यवस्थित आहे आणि ह्या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालतं. इकडचा पूर्ण सांगाल तर फ्री रेंज एरिया आहे आणि हा जो आहे हा शेड आहे, म्हणजे त्यांचं इकडे रूम होत्या आणि त्या रूममध्ये त्या कोंबड्या वगैरे पिल्लं वगैरे हे करतायत. तर साध्या पद्धतीने जुगाड पद्धतीनेही आपण कुक्कुटपालन करू शकतो आणि त्या कशा पद्धतीने ते तुम्हाला आता मी आतमध्ये दाखवतोय. तर सर आतमध्ये चला, तुमचा सेटअप दाखवा मला. तर मित्रांनो हा सेटअप आहे. इकडे बघत असाल तर इकडे तूस वगैरे टाकलेला आहे. ठीक आहे, तूस टाकलेला आहे. आणि इकडे बघत असाल तर इकडे रात्री बसण्यासाठी असा जुगाड असा केलेला आहे. तिकडे थंडी वगैरे लागेल तर त्या हिशोबाने पडदे आहेत. आता ऊन आहे, गरम जास्त होते म्हणून ते पडदा ओपन केला जातो. इकडे चढण्यासाठी व्यवस्थित असं जुगाड पद्धतीने केला आणि कोंबड्यांना रात्री वर बसण्यासाठीच आवडतं. आता तुम्ही बघत असाल तर सगळ्या टॉपला कोंबड्या ह्या बसलेल्या आहेत. तर ह्या हिशोबाने मित्रांनो पूर्ण नियोजन चालतं. इकडे बघत असाल तर इकडे कोंबड्या ह्या उलट्या पिसांची कोंबडी इकडे बघत असाल, ही बघा. तर एकदम जुगाडू पद्धतीने म्हणजे जे तेलाचे डबे आहेत प्लास्टिकचे त्याच्यामध्ये त्या कोंबड्या बसलेल्या आहेत. इकडे प्लास्टिकचा डबा आहे. इकडे तुम्हाला कोंबड्या ह्या खूट झालेल्या कोंबड्या आहेत. इकडे कोंबड्या म्हणजे सगळीकडे कोंबड्या ह्या बसल्या तुम्हाला दिसतील. ही बघा, ही शेंडीवाली कोंबडी आहे. आणि इकडे बघा, ह्या काही कोंबड्या अंड्या देण्यासाठी इकडे बसलेल्या आहेत. इकडे बघत असाल तर ही सुद्धा उलट्या पिसामध्ये शेंडीवाली. तर अशा ह्या सर्व अशा जातीच्या म्हणजे प्युअर गावठीमध्ये ज्या व्हरायटी आहेत त्या पूर्ण अशा आहेत. आणि बघत असाल तर सगळीकडे या पद्धतीने असं जुगाडू पद्धतीने सगळ्या गोष्टी आहेत. जिकडे तिकडे तुम्हाला कोंबड्या ह्या अंड्यावर बसले दिसतील. तर सर आता हे एवढं सगळं जुगाड पद्धतीने तुम्हाला कसं काय आयडिया आली की हेच अशा पद्धतीने केलं पाहिजे?
जुगाड पद्धतीने म्हणजे सर, गावठीला आपल्या बसण्यासाठी काय जास्त चांगलं या नाही. एक तेलाचं डबं, कॅरेट, आपले बालदी, त्याच्यामध्ये ते बसून व्यवस्थित होऊन जाते.
ओके. तर आता <clears throat> या पद्धतीनेच मित्रांनो आता इकडे बघत असाल तर इकडे सुद्धा हा आपण जसं आपल्या याच्यामध्ये सांगतो त्या पद्धतीने यांनी हा सेटअप केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर इकडे कोंबड्या ह्या अंड्यावर बसवलेल्या आहेत आणि ज्याप्रमाणे मी सांगतो त्याच पद्धतीने आपण इकडे खाद्याची भांडी, पाण्याची भांडी हे इकडेच भरलेले असतात आणि त्या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालतं. इकडे बघत असाल इकडे त्यांनी डेट टाकली आणि याच्यामध्ये कोंबड्या ह्या अंड्यावर बसवलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असतील. तर ह्या पद्धतीने पूर्ण कोंबड्या ह्या अंड्यावर बसवलेल्या आहेत आणि नॅचरल हॅचिंग म्हणजे नैसर्गिक पद्धतीने कोंबड्या ह्या अंड्यावर बसून पिल्लं करण्याचं काम हे करतायत.
इकडे त्याच पद्धतीने बघत असाल तर इकडेही एका ड्रमचे दोन तुकडे केलेत आणि त्याच्यामध्ये इकडे जो चिक्स सप्लायचा बॉक्स असतो त्याच्यामध्ये सुद्धा कोंबड्यांसाठी जुगाड केलेले आहे. आणि हे सर्व जुगाड पद्धतीने केलेले आहे, म्हणजे खूप लाखोचे शेड असंच असलं पाहिजे असं काही नाही आहे. त्याच पद्धतीने इकडे त्यांच्याकडे एक बॉक्स होता, त्या बॉक्समध्ये सुद्धा इथे कोंबडी बसलेली दिसत आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो नियोजन चालतं. आणि हा जो आहे हा त्यांचा पिल्लांचा सेटअप आहे. आणि जसं मी ट्रेनिंगमध्ये शिकवतो की एक आपल्याला CFL bulb पाहिजे, म्हणजे LED bulb, जेणेकरून आता सांगायचं तर भरपूर अशी हीट आहे आणि ती हीट मेंटेन करण्यासाठी आपल्याला समजा बल्ब लावला तुम्ही तर खूप असं तुमच्या इथे हीट तयार होणार आहे. आता काय होतं की इकडे त्यांनी LED bulb लावला आहे म्हणजे उजेड राहतो आणि बाहेरच्या हीटमुळे पक्षी व्यवस्थित सगळ्या गोष्टी करतो. आता इकडे बघत असाल तर हा एक 10-12 दिवसाचा पक्षी आहे, हा इकडे पक्षी आहे, हा जस्ट हॅच झालेला पक्षी आहे. तर ह्या पद्धतीने नियोजन चालतं. तसेच इकडे बघत असाल तर इकडे सुद्धा मोठा असा पक्षी आहे. तर असं सांगायचं असं की ब्रूडिंग जे तुम्ही आता इकडे ह्या पद्धतीने करताय, तर तुम्ही ट्रेनिंगच्या आधी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी प्रॉपर अशा माहिती होत्या का?
नव्हत्या. ट्रेनिंगच्या अगोदर माहिती नव्हत्या किती टेम्परेचर पिल्लाला द्यायचं, काय करायचं.
बरोबर. तर कसं आहे की बरेच लोक सांगतात की ट्रेनिंग घेणं म्हणजे ह्यांचा एक प्रकारचा धंदा आहे.
नाही,
बरोबर आहे. एक सांगायची गोष्ट ठीक आहे, आम्ही मानतो आमचा धंदा आहे, पण त्याच्याने तुम्हाला तुमच्या कुक्कुटपालनामध्ये काही फायदा झाला का?
ट्रेनिंगमध्ये जे आपण 1000-1500 रुपये आपण ट्रेनिंगला देतो त्याच्यापेक्षा आपल्याला 10 पटीने जास्त फायदा होतो.
हां,
ट्रेनिंगच्या अगोदर काय 4 आपल्याला काही अनुभव नसतो आणि आपण 10,000 20,000 गुंतवतो आणि 10-20 किंवा 100 पिल्ल्यापासून सुरुवात करतो.
बरोबर.
पण आपल्याला काय त्यातली माहिती आहे का?
बरोबर.
लसीकरण कसं करायचं, काय टेम्परेचर द्यायचं? यूट्यूबवर व्हिडिओ बघून ते सक्सेस होत नाही.
<laughs> सक्सेस होत नाहीये.
ते मी 2 वर्ष अगोदर केलं होतं, त्याच्यामध्ये पण ते मला बंद करावं लागलं.
हां, बरोबर आहे. तर ह्यासाठीच मित्रांनो कसं आहे की आता ह्या ब्रूडिंगमध्ये आपण ज्या गोष्टी म्हणजे ब्रूडिंगसाठी काय काय लागणाऱ्या गोष्टी त्या आपण शिकवतो. हा राऊंडच का केला पाहिजे, बरोबर आहे. आता इथे कोपरा का राहिला नाही पाहिजे, तर ह्या सर्व गोष्टी आपण हे करतो. आता इथे बघत असाल तर इथे राऊंड नाही आहे म्हणून पक्षी एका साईडला जाऊन राहिला आहे, बरोबर आहे. तर ह्या हिशोबाने सगळ्या गोष्टी होतात. आणि ब्रूडिंग मॅनेजमेंट बघाल तर कमी जागेमध्ये खूप चांगलं मॅनेजमेंट आणि पक्षी तुम्ही बघत असाल तर व्यवस्थित सर्व पक्षी आहे. इकडे बघत असाल तर इकडेही व्यवस्थित सर्व पक्षी आहे. आणि आजच हॅच झालेला पक्षीसुद्धा बघा तर इकडेही मस्त असा पक्षी आहे. तर ह्या सर्व पद्धतीने मित्रांनो तुम्ही जुगाड पद्धतीने सर्व गोष्टी करू शकता. आता ऊन खूप आहे, हीट खूप जास्त आहे, पक्ष्यांची मॉर्टॅलिटी जास्त प्रमाणामध्ये होते, तर त्या पद्धतीने ह्या पद्धतीने नियोजन करायला लागतं. आता जर यांनी ट्रेनिंग घेतली नसती तर आता हा सुद्धा बल्ब त्यांनी चालूच ठेवला असता आणि पक्ष्यांना भरपूर जास्त हीट झाली असती. तर याच्यामध्ये कसं आहे की आपल्याला किती हीट ठेवायची, किती मेंटेन करायचं, ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये असतात आणि ह्याच्यामुळेच तुम्हाला कुक्कुटपालनामध्ये भरपूर असा फायदा होत असतो. तर सर आपण आता पूर्ण सेटअप बघितला तुमचा. तुम्ही आता एक शेवटचा प्रश्न असा राहिला की तुम्ही खाद्याच्या नियोजनमध्ये काय काय करताय?
खाद्याच्या नियोजनमध्ये आपण गहूचा भरडा, मक्याचा भरडा आणि लेअरचं फीड मिक्समध्ये देतो.
अच्छा, मग ह्याच्याने तुम्हाला अंडी प्रोडक्शन चांगलं येतं आणि पक्षी ची क्वालिटी चांगली राहते.
चांगलं येतं, क्वालिटी येते, पिल्ल्याची पण क्वालिटी आपली मजबूत राहते.
ओके ओके,
नुसता गहू तांदळामध्ये नाही होत.
बरोबर आहे. तर मित्रांनो हा पूर्ण असा सेटअप आहे. हा 2 एकरमध्ये हा पूर्ण असा फार्म आहे. एकदम जुगाडू पद्धतीने सांगाल तर एक घरसारखं घर आहे. आणि ह्या पद्धतीने इकडे सांगाल तर कंपाऊंडला जाळी म्हणजे मुर्गा जाळी वापरतात तर ती आहे. म्हणजे इकडे कसं सांगाल तर इकडे बघत असाल तर इकडे पूर्ण अशी एवढी काय वस्ती नाही आहे. आणि इकडे बघत असाल तर ह्या पद्धतीने मुर्गा जाळी लावली आहे आणि बाकी तिकडे पूर्ण असं वॉल कंपाऊंड आहे, त्याच्यामुळं बाहेरच्या कुठल्याही पद्धतीचा सर इकडे मुंगूसचा वगैरे त्रास याच्या आधी काही झाला का तुम्हाला?
नाही नाही, मुंगूस वगैरेचा काही त्रास आपल्याला झाला नाही, मुंगूस वगैरे येत नाही.
अच्छा, हां हां हां. बाकी काय नैसर्गिक त्रास तुम्हाला काय इथे कुत्र्यापासून वगैरे असं काहीच नाही ना?
कुत्र्यापासून नाही आहे. त्याच्या अगोदर म्हणजे कसं आहे, <clears throat> आपल्या एक वाल कंपाऊंडच्या बाजूला 10 फूट आपण पूर्ण फवारणी करतो, त्याच्यामुळं असं या नाही जास्त काही प्रॉब्लेम होत नाही.
ओके, हां, ओके. तर धन्यवाद तुमचे, खूप खूप चांगली माहिती तुम्ही दिली. तर एक सांगायचं झालं तर कुक्कुटपालन ज्यांना करायचं आहे त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
कुक्कुटपालन ज्यांना करायचं आहे त्यांना मी माझे सांगणं हेच आहे की अगोदर तुम्ही ट्रेनिंग घ्या, कुठे पण अगोदर ट्रेनिंग घ्या, 2 ठिकाणी फिरा, 2 फार्मला व्हिजिट द्या, नंतरच कुक्कुटपालनाला सुरुवात करा.
बरोबर आहे. कारण कसं आहे, नुकसान झालं तर ते तुमचं स्वतःचं नुकसान होणार आहे.
हां,
तुम्ही ज्यांच्याकडून बघून आलेत किंवा ज्यांच्याकडे ट्रेनिंग घेणार आहेत त्यांचं नुकसान होणार नाही आहे.
नाही आहे 2.
भविष्यामध्ये झालं तर तुमचं नुकसान होणार आहे आणि स्वतःचं नुकसान होऊ नये यासाठी आपल्याला काळजी घेणं खूप असं गरजेचं आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो छोट्यात छोटं 100 कोंबड्यापासून पण कुक्कुटपालन चालू करू शकता, भरपूर असे पिल्लं काढू शकता, भरपूर अशा मोठ्या तुम्ही कोंबड्या तयार करू शकता. तर मित्रांनो बघितलं तुम्ही की कशा पद्धतीने सर्व गोष्टी या चालतात आणि कुक्कुटपालन वाटतं तेवढं सोप्यातली गोष्ट नाही आहे. म्हणजे वॅक्सिनेशन, खाद्याचं नियोजन, पाण्याचं नियोजन, भरपूर अशा गोष्टी असतात. तर याच्यामुळं कुक्कुटपालन आपल्याला कधी कधी बंद करावं लागतं किंवा मग आपला लॉस होत असतो. तर ह्यासाठी मित्रांनो आजूबाजूला जिकडे जिकडे गव्हर्नमेंटच्या काही संस्था असतात किंवा मग काही संस्थेमार्फत ट्रेनिंग दिल्या जातात, तर अशा ठिकाणी तुम्ही नक्की ट्रेनिंग घ्या आणि तुम्ही व्यवसायाला सुरुवात करा, पण माहिती घेऊनच सुरुवात करा जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.